नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. मेन कोर्समध्ये मोठमोठ्या हॉटेल रेस्टॉरंटमध्ये सर्रासपणे वापरला जाणारा आज आपण मसाला पाहणार आहोत. हा मसाला मोठमोठ्या रेस्टॉरंटमध्ये ढाब्यावरती सर्रासपणे प्रत्येक पदार्थामध्ये पडतोच पडतो. पहा, तिथं कांदा मसाला अगदी अजिबात वापरत नाहीत मोठमोठ्या रेस्टॉरंट हॉटेलमध्ये, पण हा मसाला अगदी आवर्जून त्या मेन कोर्समध्ये ॲड केला जातो. त्यामुळेच तर हॉटेल रेस्टॉरंटमधल्या पदार्थाला अगदी चव वेगळी लागते पहा. आणि विशेष म्हणजे मोठे मोठे शेफसुद्धा हा मसाला आपल्याला वापरण्यासाठी रिक्वायरमेंट करतात. इतका उत्कृष्ट अप्रतिम दर्जाचा चविष्ट असा हा मसाला आहे. आता हा मसाला कोणता आहे, तसेच हा मसाला कोणता आहे आणि हा मसाला बनवताना प्रत्येक साहित्य, प्रत्येक इंग्रेडियंट्स कोणत्या प्रमाणात घ्यायचे ह्या संपूर्ण डिटेल रेसिपीसोबत आज मी तुमच्यासोबत हा मसाला शेअर करणार आहे. जर तुम्हाला पण तुमच्या घरातील प्रत्येक मेन कोर्स आणि प्रत्येक पदार्थ हा रिच बनवायचा असेल आणि हॉटेलसारखी चव त्या पदार्थाला आणायची असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecookingvloging वरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 9 जून 2025, आज सोमवार आहे. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. अधिक वेळ न दवडता आपण आपल्या डायरेक्टली रेसिपीकडे बनवूयात आणि बनवूयात मस्त असा हा मोठमोठ्या हॉटेल रेस्टॉरंटमध्ये मेन कोर्समध्ये वापरला जाणारा खास असा हा मसाला. हा मसाला योग्य प्रमाणबद्ध अशा रेसिपीसोबत तुमच्यासोबत शेअर करते. आणि हो, ह्या मसाल्याचं नाव मी तुम्हाला व्हिडिओच्या दरम्यान सांगेन. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात.
पहा, इथे आपण सर्व साहित्य योग्य प्रमाणाबद्ध असं सर्व साहित्य घेतलेलं आहे. त्यातलं धणे आहेत हे 3 टेबलस्पून, 3 टेबलस्पून चण्याची डाळ, 2 टेबलस्पून इथे जिरे घेतलेले आहे, 1 टेबलस्पून बडीशोप, तसेच 2 टेबलस्पून कसुरी मेथीस म्हणजे ड्राय मेथी, 2 काळे वेलची, 5 हिरवी वेलची, 1 स्टार फूल, एक अशी 1 इंचाची मोठी जी दालचिनीचा जो तुकडा असतो ना 1 इंचाचा मोठा तो घेतलेला आहे. इथे काळी मिरी 1 टेबलस्पून घेतलेली आहे. इथे आहे काळी मोहरी 2 टेबलस्पून, 1 टेबलस्पून आमचूर पावडर, 1 बेबी टेबलस्पून काळं मीठ, तसेच 1 बेबी टेबलस्पून इथे आपण सैंधव मीठ घेतलेलं आहे. तसेच हळदीचा तुकडा म्हणजे हळद आहे ना, अखंड हळद घ्यायची आहे. इथे आपल्याला मिक्सरमध्ये व्यवस्थित असं बारीक करता यावी म्हणून ही अखंड हळद मी तोडून घेतली, फोडून घेतलेली आहे. आणि ह्या 5 लाल सुक्या मिरच्या घ्यायच्या आहेत. हे पहा, सॉरी 6 लाल सुक्या मिरच्या घ्यायच्या आहेत.
कढई गॅसवरती ठेवायची आहे. ट्रायप्लायची किंवा जाड बुडाची अशी कढई गॅसवरती तापत ठेवायची. गॅस सुरू करून कढई तापली की गॅसची फ्लेम he low to medium करायची आहे. प्रथमतः लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती ह्या तापलेल्या कढईमध्ये आपल्याला ही चण्याची डाळ भाजून घ्यायची आहे. चण्याच्या डाळीला भाजायला थोडासा वेळ लागतो म्हणून प्रथमतः चण्याची डाळ आपल्याला भाजून घ्यायची आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच नवनवीन रेसिपी शिकायची असतील योग्य प्रमाणबद्ध, तर आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पहा, 1 ते 2 सेकंद आपण ही चण्याची डाळ लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती भाजून घेतली, ड्राय रोस्ट केली. आता हे सर्व इंग्रेडियंट्स आहे ना मसाल्याचे, हे ह्याच्यामध्ये घालायचे आणि हे पण एक 3 सेकंद, 3 ते 4 second low to medium gas फ्लेमवरती हे ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहे. आता ह्याच्यामध्ये 3 ते 4 सेकंद हे सर्व ड्राय रोस्ट केल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला लाल मिरची घालायची, तसेच फोडलेली जी हळद आपण घेतलेली आहे एक, ती घालायची आहे आणि पुन्हा 2 सेकंद हा मसाला सर्व एकत्रित असा हा ड्राय रोस्ट करून घ्यायचा आहे. 2 सेकंदानंतर यामध्ये आपण जी मोहरी घेतलेली आहे ती काळी मोहरीसुद्धा ह्याच्यामध्ये घालायची आहे. काळी मोहरी घातल्याच्या नंतर 1 सेकंदभर हा मसाला सर्व ड्राय रोस्ट करायचा आहे. टोटल हा मसाला 9 मिनटं ड्राय रोस्ट करायचा आहे लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती. एक लक्षात ठेवा, इथे मसाला जळता कामा नये, त्यामुळे लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती 8 ते 9 मिनटं सांगितलेल्या सेकंदाप्रमाणे हा मसाला छान असा ड्राय रोस्ट करून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून मसाले आपले जळणार नाही आणि आपला जो मसाला तयार होईल सर्व तो हा एकदम सुगंधित असा मसाला होईल. काय होतं की काही वेळेस काही लोक आहे ना, जेव्हा मसाले खडे मसाले आहे ना ड्राय रोस्ट करून त्याचा मसाला बनवतात ना, तर तेव्हा पहा त्याची चव बिघडते. तर चव बिघडू नये, म्हणजे कोणताही मसाला बनवताना त्याची चव बिघडू नये म्हणून प्रत्येक खडे मसाले हे ड्राय रोस्ट करताना काही सेकंदभरच फक्त हे ड्राय रोस्ट करायचे आहेत. ही काळजी जर आपण घेतली ना तर मसाले अगदी उत्कृष्ट चविष्ट होतात पहा, आणि ते जे मसाले बनवलेले असतात त्यांनी पदार्थसुद्धा चवदार होतात. म्हणून जे काही लिमिट सांगितलेलं आहे, काही सेकंद सांगितलेले आहे तुम्हाला हे सर्व मसाले ड्राय रोस्ट करण्याचे, या लिमिटनुसार या सेकंदनुसारच हे सर्व मसाले तुम्ही पण ड्राय रोस्ट करा, म्हणजे तुमचा पण हा मसाला जो आहे हा सुगंधित होईल आणि कोणताही मेन कोर्स करताना अगदी चवदार आणि चविष्ट होईल. तर पहा, इथे टोटल आपण 9 मिनटं हा मसाला सर्व ड्राय रोस्ट करून गॅस बंद केला आणि एका प्लेटमध्ये हा सर्व मसाला थंड होण्यासाठी काढला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जे पदार्थ ॲड करायचे आहेत ते सांगते.
2 तमालपत्र घेतले.
तेजपत्ता ह्याच्यामध्ये 2 ॲड करायचे आहेत.
आहेत ह्याच्यात आपण.
आता इथे ना ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ऑलरेडी मी पावभाजी मसाला अगोदर केलेला होता, आता हा मसाला ह्याच्यामध्ये करायला घेत आहे.
ह्यामध्ये ना मी पावभाजी मसाला केलेला आहे आत्ता जस्ट, तर आता ह्याच्यातच आपण हा किचन किंग मसाला बनवत आहोत.
तर ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये तेजपत्ता 2 घालायचे आणि सर्व ड्राय रोस्ट केलेले जे खडे मसाले आहेत ते सुद्धा आपल्याला ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे.
तर आता हे सर्व इंग्रेडियंट्स किचन किंग मसाल्याचे ह्याच्यामध्ये ॲड करायचे.
ह्या प्रमाणानुसार हा मसाला किती तयार होतो म्हणजे किती ग्रॅम तयार होतो हे मी तुम्हाला व्हिडिओच्या दरम्यान सांगते पुढे. आता हे सर्व बाकीचे पण इंग्रेडियंट्स आहेत ना हे पण ह्या मिक्सरच्या भांड्यात घालायचे आहे. मिक्सरचं झाकण लावायचं आणि मिक्सरला छान असा हा मसाला सर्व बारीक करून घ्यायचा आहे. एकदम बारीक करायचा आहे हा मसाला. जेवढा हा मसाला जसं बारीक होत जातो ना तसं ह्याचा अरोमा आहे ना इतका मस्त येतो ना म्हणून सांगू, खूपच सुंदर याचा अरोमा येतो. आणि ह्याच्यापासूनचे जे पदार्थ मेन जे कोर्स आहेत ना ते तर खूपच मस्त भारी होतात पहा. तर पहा अशा पद्धतीने आपण हा मसाला बारीक केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला अजून काही इंग्रेडियंट्स यामध्ये घालायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून लाल तिखट ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तसेच यामध्ये पुन्हा एक हळकुंड आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे आहे. हो, पुन्हा एक हळकुंड आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि छान असा हा मसाला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. आपण जो ड्राय रोस्ट करताना जो हळकुंड घातलं ना ते तर घालायचंच, पण नंतर सुद्धा हळकुंड एक ह्याच्यामध्ये घालायचं आहे. ओके, आपण आता हा सर्व मसाला एकत्रित असा पहा छान असा बारीक करून घेतलेला आहे मिक्सरला. पहा yt फॅमिली, अशा पद्धतीने आपला हा मसाला मस्त असा बारीक झालेला आहे, कलरसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. आता हा आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. तर पहा अशा पद्धतीने आपला हा मसाला तयार झालेला आहे. हा मसाला बनवताना जे आपण इंग्रेडियंट्स घेतले होते, जे खडे मसाले घेतले होते प्रमाणानुसार, म्हणजे प्रमाणबद्ध असे प्रत्येक साहित्याचं जे प्रमाण घेतलं होतं त्या प्रमाणानुसार हा मसाला टोटल आपला 300 ग्रॅम तयार झालेला आहे. हो हो, 300 ग्रॅम हा मसाला आपला तयार झालेला आहे. पहा, म्हणजे बाहेर आपण जे पॅकेट आणतो ना ह्या मसाल्याचं ते 100 ग्रॅमचं असतं किंवा 50 ग्रॅमचं असतं किंवा पाऊचसुद्धा असतं, असं सुद्धा असतं. पण तुम्ही जर हा मसाला घरी जर बनवला तर पहा 300 ग्राम ह्या प्रमाणानुसार हा मसाला संपूर्ण असा तयार होईल. शिवाय हा 6 महिने ते वर्षभर सहज असा हा मसाला राहू शकतो. जाळी अजिबात लागत नाही याला. ह्या जर टिप्स फॉलो करून तुम्ही हा मसाला स्टोअर करून ठेवला तर अजिबात जाळी लागणार नाही, व्यवस्थितशीर असा हा मसाला स्टोअर राहील पहा. आणि ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलंय ड्राय रोस्ट करायला त्या पद्धतीने जर तुम्ही हा ड्राय रोस्ट केला तर चवसुद्धा अगदी ह्याची उत्कृष्ट होईल, खडे मसाले अजिबात करपणार नाही, व्यवस्थितशीर चवदार चविष्ट असा हा मसाला तयार होईल. आता हा मसाला आपण एका बरणीमध्ये भरून ठेवणार आहोत.
आता वेळ आली आहे, हा मसाला कोणता आहे, या मसाल्याचं नाव काय आहे. तर YT family, हा मसाला दुसरा तिसरा कोणताही मसाला नसून हा मसाला आहे तो म्हणजे किचन किंग मसाला. हो YT family, हा आहे किचन किंग मसाला. आणि हा किचन किंग मसाला प्रत्येक मोठमोठ्या रेस्टॉरंटमध्ये ढाब्यावरती शेफ जेव्हा मेन कोर्स बनवतात ना, तेव्हा त्या प्रत्येक मेन कोर्समध्ये हा मसाला वापरलाच जातो पहा सर्रासपणे. मग तो मेन कोर्स कोणताही असू देत, कढई पनीर असू देत, पनीर असू देत, एनी वन कोणताही मेन कोर्स असू देत, व्हेज किंवा नॉनव्हेज रेसिपी असू देत, पदार्थ असू देत, त्यामध्ये हा पदार्थ घालतातच घालतात पहा. कारण ह्या पदार्थाचीच म्हणजे ह्या मसाल्याची चव इतकी उत्कृष्ट अशी आहे, खूपच चविष्ट अशी आहे की हा मसाला म्हणजे हा किचन किंग मसाला ज्या पदार्थात पडेल त्या पदार्थाची चव ही रिचच होते पहा. जे मोठे मोठे सेलिब्रिटी शेफ आहेत ना, हे मोठे मोठे सेलिब्रिटी शेफसुद्धा हा मसाला मेन कोर्समध्ये वापरतच असतात. तर YT family, कसा वाटला तुम्हाला आजचा आपला कुकिंग व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? YT family, तुम्हाला आजचा हा कुकिंग व्हिडिओ जर आवडला असेल तर अशाच योग्य प्रमाणबद्ध नवनवीन रेसिपींसाठी आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत योग्य प्रमाणबद्ध नाविन्यपूर्ण अशा रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.